नमस्कार मित्रांनो, आज एक लेंगरेकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर बरेच दिवस मैदानात दिसले नव्हते, पण आज या मैदानात सकाळी दाखल झाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा तेजासुद्धा दाखल झाला होता. तर तेजा आत्ताचा गटाला पळाला आहे आणि गटपास झाला का नाही? तर मित्रांनो, तेजाने या गटामध्ये सुट्टा निकाल घेतला आहे. तेजासोबत कोण होता? तर मित्रांनो, तेजासोबत एक भुयार नावाचा नंदी आहे. भुयार आणि तेजा यांनी सुट्टा निकाल घेऊन गटपास झालेत आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, तेजा आणि भुयारला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तेजा आणि भुयार आणि त्याचबरोबर गाडी चालक आणि मालक विठ्ठल नाना हे एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. तेजा, भुयार आणि विठ्ठल नाना यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.